ज्ञान ज्ञान म्हणजे काय? अज्ञान वेगळं आहे, विज्ञान वेगळं आहे, ज्ञान वेगळं आहे. हरिभक्तीपरायण दयानंद महाराज कोरेगावकरांच्या मुखातलं वाक्य. दयानंद महाराज कोरेगाव सांगतात, अज्ञान म्हणजे काय? कुठं बसावं, कसं बसावं, काय खावं, काय प्यावं हे ज्याला कळत नाही त्याला अज्ञान म्हणतात. पण अज्ञानापेक्षा विज्ञान बरं. विज्ञानानं काय केलं? जुन्या काळात उखळ असायचं, मुसळ असायचं, जातं असायचं. आहे का कोणत्यातलं जुनं? हा, त्या आजीबाई दिसते. उखळ, मुसळ, जात हे जुन्या लोकांना माहिती आहे. आता जात होतं ते बिन सांगताच गेलं, कारण त्याचं नाव काय होतं? कुठं जातं? घराच्या बाहेर जातं, त्याचं नाव जातं. ते बिन सांगताच गेलं. फ्रीज आला, टीव्ही आला, मिक्सर आला, कूलर आला, कुकर आला, हे सगळं आलं. पण आता महाराज एक काळ असा होता, जुन्या काळात माता भगिनी हांड्यानं भांड्यानं आडावरनं पाणी घेऊन यायच्या, यायच्या ना जुन्या काळात आडावरनं, हांड्यावर हंडा, हांड्यावर हंडा, असं दुडीवर दुडी, असं. हा, एकावर एक दोन दोन तीन तीन हंड मांडायच्या आणि त्या हंड्याला हात सुद्धा लावत नव्हते हो. आता एकच कळशी जर डोक्यावर घेतली तर ही दोन्ही हाताने घट धरती तरी निम्या अर्धी आंघोळ करते. महाराज, पूर्वी हंड्यानं पाणी आणायचं ते बंद झालं. मधल्या काळामध्ये क्रांती झाली, विज्ञानानं काय केलं, आडावरचं पाणी आणायचं बंद झालं आणि दारोदारी नळाचं कनेक्शन आलं. जलजीवन मिशन, घरोघरी पाणी. आणि मग आता अलीकडच्या काळामध्ये दारात आलेलं पाणी सुद्धा नवीन आलेल्या सुनबाईला भरायच्या जीवावर येते. दारातलं पाणी कधी आत हो, म्हणून त्याचंच कनेक्शन किचन मध्ये काढलं. तिथल्या तिथंच कॉक फिरवायचं आणि तिथल्या तिथंच भांडं भरायचं. पण ज्या वेळेला पाहुणा येतो त्यावेळेला त्या किचन मधल्या हंड्यातनं ग्लास भरायचा, तिथून हॉलमध्ये जायचं, तिथून पाहुण्याच्या हातात द्यायचं, पुन्हा ग्लास घेऊन माघारी यायचं. ती म्हणते आहो, तो म्हणला का हो? मी खूप दमून जाते, कधी ग्लास घ्यावा, पाहुण्याला द्यावा, तिथून ग्लास घेऊन यावं, पुन्हा ठेवावा. विज्ञानानं क्रांती केली. दयानंद महाराज कोरेगाव सांगतात की बाबा रे, पूर्वी हंड्यानं आणलेलं पाणी आता बंद झालं, पुन्हा नळ आली, नळाचं पाणी आता बंद होणार आहे. आणि एक दिवस असा येणार आहे, पाहुणा हॉलमध्ये आला की नळाचं कनेक्शन तिथंच सोफ्याच्या मागं काढलेलं असेल, फक्त नळाला पाईप जोडायची आणि हिनं वालच फिरवायचा, तुला कुठवर प्यायचंय तवर पे. आणि त्यो जेव्हा म्हणेल का हम्म हम्म, मग हिनं कॉक बंद करा. मला सांगायचं एवढं, अज्ञान वेगळं आहे, विज्ञान वेगळं आहे. पण महाराज जिथं विज्ञान संपतं तिथून पुढं ज्ञानाचा प्रारंभ होतो, लक्षात घ्या.